मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओ मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर पोलीस भरती जो काही कोर्टाचा निर्णय आहे मित्रांनो, तर आज रोजी तो आहे. तर त्या बाबतीत काय अपडेट आलेली आहे, आता फॉर्म भरण्याची 5 ते 6 दिवस मित्रांनो बघा, ज्या विद्यार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे, ज्यांची वयोमर्यादा संपलेली होती आणि त्यांना संधी भेटलेली नव्हती, तर त्यांना संधी भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 5 ते 6 दिवस साईट चालू होईल मित्रांनो फॉर्म भरायची. आणि Sebc आरक्षण संदर्भात सुद्धा निर्णय होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी आता फॉर्म भरतील तर त्यांचं जे काही ग्राउंड आहे तर ते भरतीच्या शेवटी शेवटी होणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण निर्णय काय आलेला आहे, हॉल तिकीट कधीपर्यंत येईल विद्यार्थ्यांचं आणि ग्राउंड कोणकोणत्या जिल्ह्यांचं अगोदर होणार आहे आणि पावसामुळं मित्रांनो कोणाला फायदा होईल आणि महत्त्वाचं म्हणजे रोडवरती ग्राउंड कोणत्या जिल्ह्यांचं होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, ज्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे, तयारी करतोय आणि जो आता भरणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात जास्त महत्त्वाचा निर्णय विद्यार्थ्यांनी 10 तारखेला आंदोलन केलं, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्या आंदोलनाचा फायदा त्यांना होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे कोर्टाचा निर्णय आतापर्यंत फक्त पुढं ढकलण्यात आलेला आहे. आता जर पुढं ढकलण्यात आला तर मग भरतीचं ग्राउंडसुद्धा मित्रांनो पुढं ढकलण्यात येईल, ती डेट पुढं जाऊ शकते. ठीक आहे, लक्षात घ्या, कारण कोर्टामध्ये निर्णय टाकण्यात आलेला आहे. जोपर्यंत निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत ग्राउंड सुरू होऊ शकत नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर आज मित्रांनो अपडेट अशी आहे की आज 13 तारखेला याबाबतीत निर्णय होणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तो म्हणजे पहिला म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, वयोमर्यादा वाढून ज्यांची संपलेली त्यांना वाढून भेटेल. आणि दुसरं म्हणजे Sebc Maratha विद्यार्थ्यांना त्यांनासुद्धा मित्रांनो फॉर्म भरण्याची मुदत वाढून भेटेल. लक्षात घ्या मित्रांनो, मुदत वाढून भेटली की 5 ते 6 दिवस ते फॉर्म भरू शकतील. साईट पुन्हा चालू होईल मित्रांनो, रिओपन होईल. आणि रिओपन झाल्यानंतर मग ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी आहे ते फॉर्म भरू शकतात. आणि फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो मग ही जे मित्रांनो जो निर्णय होईल मित्रांनो न्यायालयाचा, तर हा निर्णय झाल्यानंतर मग ग्राउंडचे हॉल तिकीट यायला सुरुवात होईल. कारण मित्रांनो हॉल तिकीट यायच्या अगोदर बघा, कोर्टाचा निर्णय होण्याच्या अगोदर हॉल तिकीट येऊ शकत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कारण कोर्टामध्ये केस टाकलेली आहे डायरेक्टली मित्रांनो, पोलीस भरतीचं ग्राउंड मग पुढं जाईल जर निर्णय झाला नाही तर. मग मित्रांनो जे आता फॉर्म भरतील मित्रांनो लक्षात घ्या, अशी सुद्धा अपडेट समोर आलेली आहे की मित्रांनो त्यांचं जे काही ग्राउंड आहे तर ते भरतीच्या शेवटी शेवटी घेतलं जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या, भरतीच्या शेवटी शेवटी. आणि महत्त्वाचं म्हणजे हे होतं की तुमचं हॉल तिकीट आता कधीपर्यंत येईल मित्रांनो. 19 तारखेला जर ग्राउंड एक्झॅक्टली झालं, लक्षात घ्या, काही ठिकाणाचं ग्राउंड मित्रांनो कॅन्सल पण होऊ शकतं, कारण पाण्याचं कोणाच्या हातात नाही आहे. पाऊस पडणं, ज्यांचं ग्राउंड रोडवरती त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, पाणी पडलं तरी त्यांना टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. भरपूर असे जिल्हे आहे, रायगड झालं, त्याच्यानंतर मित्रांनो बुलढाणा जिल्हे झालं. तर हे जे लहान लहान जिल्हे यांचं ग्राउंड अगोदर होईल आणि यांचं बाकीच्यांचं ग्राउंड रोडवरती होणार आहे. बुलढाण्याचं सुद्धा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अनेक ठिकाणी रायगडचं, त्याच्यामुळं पावसाळ्याची कुठली अडचण येणार नाही. तर ज्या दिवशी ग्राउंड होईल त्याच्या 3 दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येईल मित्रांनो. समजा जर 21 तारखेला ग्राउंड आहे तर मित्रांनो जवळपास लक्षात घ्या 17-18 तारखेला तुमचं हॉल तिकीट येईल संध्याकाळी 6:30 वाजता. तर तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. तर हॉल तिकीट कोर्टाच्या निर्णयानंतर होणार आहे आणि जर निर्णय झाला नाही, तारीख पे तारीख जर निर्णय वाढला तर मग ग्राउंड पण पुढे तुमचं जाऊ शकतं. तर सांगण्याचा मुद्दा एकच होता की मित्रांनो लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांची मागणी शासनाने पूर्ण करायला पाहिजे, दिलेलं आश्वासन गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजेत. कोर्टाचा निर्णय आज होणार आहे. काय काय निर्णय होतील ते मी तुम्हाला बोललेलो आहे. एवढे निर्णय होतील मित्रांनो आणि एवढे निर्णय होणारच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. या गोष्टींवरती शासनाला दुर्लक्ष करता येणार नाही आहे. आणि राहिला प्रश्न मुंबईचा, मुंबई नागपूर, तर मोठ्या जिल्ह्यांचं जे काही ग्राउंड आहे त्या ठिकाणी अर्ज सावटे आलेले आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, ते ग्राउंड उशिरा होणार आहे, उशिरा होणार आहे, लेट होणार आहे मित्रांनो. ज्या जिल्ह्यामध्ये कमी फॉर्म आलेले आहे, जागा कमी, लहान लहान जिल्हे त्यांचं ग्राउंड 2-4 दिवसात आटपू शकतं, अशा जिल्ह्यांचंच ग्राउंड आता सध्या सुरू होणार आहे, लक्षात घ्या. सांगण्याचा मुद्दा हाच होता की कोर्टाचा निर्णय होईपर्यंत ग्राउंड सुरू होऊ शकत नाही आहे, लक्षात घ्या. ग्राउंड सुरू होईल मित्रांनो, कोर्टाचा निर्णय आज होऊन जाईल, त्याच्यानंतर ग्राउंडला सुरुवात होईल, विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट डाउनलोड होतील. कसे डाउनलोड करायची, हॉल तिकीट आल्यावर पूर्णपणे प्रोसेस मी शिकवणार आहे. यामध्ये जर काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला याविषयी काय वाटतं मित्रांनो. लक्षात घ्या, कोर्टाचा निर्णय जर नाही झाला तर भरतीला ब्रेक लागू शकतो. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका यार, प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.